नमस्कार, मी नीलम शिर्के सामंत, अध्यक्षा, बालरंगभूमी परिषद महाराष्ट्र मध्यवर्ती. आज 2 ऑगस्ट. आजचा दिवस खूप खास आहे बालकलाकारांसाठी, कारण आजचा दिवस बालरंगभूमी परिषदेतर्फे बालनाट्य दिवस म्हणून जाहीर केला गेला आहे आणि तो तेवढ्याच उत्साहाने साजराही होतोय. गेल्या वर्षीही हा दिवस आपण खूप उत्साहाने साजरा केला आणि आजही तो तेवढ्याच उत्साहाने सगळ्या शाखांमध्ये बालरंगभूमी परिषदेतर्फे साजरा होतोय. खरं तर हा दिवस यासाठी खास आहे कारण का याच दिवशी 1959 साली 2 ऑगस्ट 1959 साली सुधाताई करमरकर यांनी आपल्या पहिल्या बालनाट्याचा, व्यावसायिक बालनाट्याचा प्रयोग साहित्य संघामध्ये सादर केला होता. ते बालनाट्य होतं मधुमंजरी. आणि याच दिवशी त्यांच्या लिटिल थिएटर्सची स्थापना झाली होती. म्हणूनच हा दिवस तेवढाच खास आहे. त्यांच्या स्मरणार्थ बालरंगभूमी परिषदेने हा दिवस बालनाट्य दिवस म्हणून जाहीर केला आहे. आपल्या सगळ्याच रसिक प्रेक्षकांना, माझ्या बालप्रेक्षकांना आणि बालरसिकांना, बालकलाकारांना आमच्याकडून बालनाट्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.